आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत तीन मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिन असतो. तीन मार्च रोजी घडलेल्या घटना. अठराशे पंचेचाळीस फ्लोरिडा हे अमेरिकेचे सत्तावीसवे राज्य बनले. अठराशे पासष्ट हाँगकाँग आणि Shanghai banking corporation H S B C ची स्थापना झाली. अठराशे पंच्याऐंशी अमेरिकन टेलिफोन आणि telegraph company A T and T ची स्थापना झाली. एकोणावीसशे तेवीस टाइम मासिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला. एकोणावीसशे अडोतीस सौदी अरेबियामध्ये तेलाचा शोध लागला. एकोणावीसशे सहासष्ट डॉक्टर धनंजय राव गाडगीळ पुणे विद्यापीठाचे सहावे कुलगुरू बनले. एकोणावीसशे एकोणसत्तर अपोलो कार्यक्रम, चंद्र मॉड्यूलची चाचणी घेण्यासाठी नासाने अपोलो नाईन लॉन्च केले. दोन हजार पाच स्टीव्ह फॉसेट यांनी ग्लोबल फायर विमानातून पासष्ट तासात जगाची एकट्याने इंधन न भरता केलेली प्रदक्षिणा पूर्ण केली. दोन हजार पंधरा वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी संयुक्त राष्ट्रांनी तीन मार्च हा दिवस जागतिक वन्यजीव दिन म्हणून घोषित केला. तीन मार्च रोजी घडलेले जन्म. अठराशे एकोणचाळीस जमशेदजी टाटा, टाटा उद्योग समूहाचे संस्थापक. अठराशे पंचेचाळीस जॉर्ज कॅन्टर, जर्मन गणितज्ञ. अठराशे सत्तेचाळीस अलेक्झांडर ग्राहम बेल, टेलिफोनचे जनक. एकोणावीसशे वीस मुकुंद शंकरराव किर्लोस्कर, किर्लोस्कर मासिकाचे संपादक. एकोणावीसशे तेवीस प्राध्यापक सदाशिव नथोबा आठवले, इतिहासकार. एकोणावीसशे सव्वीस रविशंकर शर्मा, संगीतकार. एकोणावीसशे अठ्ठावीस पुरुषोत्तम पाटील, कवी. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस स्टीव्ह विलाइट, अमेरिकन संगणकशास्त्रज्ञ, जी I F image फॉर्मॅटचे निर्माते. एकोणावीसशे सदुसष्ट शंकर महादेवन, गायक. एकोणावीसशे सत्याहत्तर अभिजित कुंटे, भारताचा चौथा ग्रँड मास्टर. एकोणावीसशे सत्याऐंशी श्रद्धा कपूर, भारतीय अभिनेत्री. तीन मार्च रोजी घडलेले निधन. सतराशे छत्रपती राजाराम महाराज. सतराशे तीन रॉबर्ट हुक, इंग्लिश वैज्ञानिक. सतराशे सात औरंगजेब. एकोणावीसशे एकोणावीस हरिनारायण आपटे, कादंबरीकार. एकोणावीसशे चोवीस वुड्रो विल्सन, नोबेल पारितोषिक विजेते, अमेरिकन अठ्ठावीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणावीसशे पासष्ट अमीरबाई कर्नाटकी, पार्श्वगायिका. एकोणावीसशे सदुसष्ट माजी अर्थमंत्री आणि प्रशासक स गो बर्वे. एकोणावीसशे ब्याऐंशी रघुपती सहाय, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, उर्दू शायर. एकोणावीसशे पंच्याण्णव पंडित निखिल घोष, तबलावादक. दोन हजार रंजना देशमुख, मराठी चित्रपट अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.